नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळाची तिसरी रेसिपी म्हणजे चकली. तर आज आपण instant chakli बनवणार आहोत, bina bhajnichi chakli, जे अगदी 15 मिनिटात पटकन बनवून तयार होणारी रेसिपी आहे. तर चला करूया सुरुवात. चकली बनवण्याकरता सर्वात आधी आपण चकलीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कढाईमध्ये मी 3 कप इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चमचाभर आपल्याला धनेपूड घ्यायचा आहे, चमचाभर जिरेपूड घ्यायची आहे, पाव चमचा इतका आपल्याला हळद ॲड करायची आहे, चमचाभर लाल तिखट ॲड करून घ्यायचं आहे, चवीपुरता मीठ ॲड करून घ्यायचं आहे, अर्धा चमचा इतका आपल्याला ओवा ॲड करून घ्यायचा आहे. याच्याने चकलीचा चव खूप छान येते. त्याचबरोबर 2 मोठे चमचे इतके आपल्याला पांढरी तीळ ॲड करून घ्यायची आहे आणि पाव कप इतकं आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. या सर्व मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी काढायची आहे. जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण इथे पीठ बघून घेऊया. तर आज आपण चकली भाजणी न करता आपल्या हाताखालचे जे रोजचे पीठ असतात त्याचा वापर करून आपण चकली बनवणार आहोत. तर 3 कप इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1.5 कप इतकं आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, 1 कप भर इतकं आपल्याला चण्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे म्हणजेच बेसन घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 कप भर इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे सर्व पीठ आपल्याकडे रोजच्या जेवणात अवेलेबल असतात, सगळ्यांच्या घरी असतात. तर हे पिठांचा वापर करून आज आपण चकली बनवणार आहोत, जे अगदी खुशखुशीत आणि खूप चवदार होते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की चकली ट्राय करून बघा. आता सगळे पिठाला आपल्याला इथे थोडासा मिक्स करून घ्यायचं आहे वरचवर आणि चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित असं मी ह्याला चाळून घेतलेलं आहे. तर जे चकलीचं पीठ आहे आपलं ते इथे बनवून तयार झालेलं आहे. याला आपण एकदा व्यवस्थित सर्व पीठ इथे मिक्स करून घेऊया. तर इथे सगळं पीठ जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे आणि त्याचबरोबर जे मसाल्याचं पाणी आपण बनवून घेतलं होतं त्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जे सर्व पीठ आपण मिक्स करून घेतलेले होते ते आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. नेहमी आपण भाजणी करून त्याची चकली करते, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने घरच्या घरी अगदी पटकन 15 मिनिटात तयार होणारी चकली बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पीठ ह्याच्यात मी ॲड करून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. एकदा पूर्णपणे याचं पाणी आटलं, पूर्ण पाणी पिठामध्ये मिक्स झालं की याला झाकण लावून 10 मिनिटे गॅस बंद करून आपल्याला असंच ठेवायचं आहे.
एक 10 मिनिटे, 7 ते 8 मिनिटं जर झाले की याला आपल्याला एका परातीत काढून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण पीठ जे आहे मी ते काढून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला लागेल तर थोडं थोडं याच्यात आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. थोडासा कोमट पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. खूप जास्त असं पाणी याच्यात आपल्याला ॲड करायचं नाही आहे, कारण चकलीचं जे पीठ असतं ते घट्टच असतं. जितकी घट्ट आपण इथे पीठ मळू तेवढीच आपली चकली कुरकुरीत खुशखुशीत होते. तर इथे हळूहळू करत असं मिक्स करत जायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हाताच्या मदतीने व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे, जेणेकरून जे पूर्ण मसाले आहे ते व्यवस्थित इथे पिठामध्ये मिक्स होईल. तर हळूहळू करत जर तुम्हाला एकत्र मिक्स करता येत नाहीये तर तुम्ही छोटा छोटा गोळा पिठाचा घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही ते बघू शकता मी हळूहळू करत पूर्ण पीठ एकजीव करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याला मळून घेतलेलं आहे. पीठ अगदी घट्ट आपल्याला मळायचं आहे. जितकं पीठ आपलं घट्ट असेल तितकी आपली चकली कुरकुरीत आणि खुशखुशीत होईल. तर पूर्ण पीठ इथे आपलं मळून झालेलं आहे. आता याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अजून थोडासा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे चकली पाडताना ते तुटणार नाही, त्याचे तुकडे होणार नाही, एकसारखी गोल आपली चकली इथे आपल्याला पाडता येईल. तर इथे सिलेंडरसारखा मी शेपाचा याला आकार दिलेला आहे. आता जे आपला चकलीचा पात्र आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे पीठ भरून चकली पाडून घ्यायची आहे. तर इथे थोडंसं जास्तीचं पीठ झालेलं आहे, याला काढून घ्यायचा आणि याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं. तर खूप सोप्या पद्धतीने अगदी पटकन होणारी कधीही आपण ही चकली बनवून तयार करू शकता. तर इथे मी याची चकली पाडून घेते. तर तुम्ही बघू शकता अजिबात चकलीचं जे पीठ आहे ते तुटत नाहीये, एकसारखं इथे चकली पडतात आहे, पीठ पडतंय, तुम्ही बघू शकता तुटत नाहीये, कुठेही चिरं पडलेले नाहीये आणि काटेदार अशी आपली चकली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने पूर्ण चकल्या आपल्याला पाडून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हवं असेल तर बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता किंवा जे आपल्याकडे छोटे छोटे डिश असतात त्याच्यावर सुद्धा असे चकली पाडून घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने ही चकलीची रेसिपी मी तुम्हाला तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे चकली पटकन कशी बनवून तयार होते ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर पूर्ण याच पद्धतीने आपण चकल्या इथे पाडून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन बनवून तयार होणारी ही चकली आहे. तर या पद्धतीने आपण चकल्या बनवून तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी हाताच्या मदतीने याला उचलून घेतलेला आहे, तरीही चकली आपली तुटलेली नाहीये. आता मध्यम आचेवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल जास्त सुद्धा गरम नको आणि जास्त थंड सुद्धा नको आहे. मध्यम आचेवर तळून घ्यायचा आपल्याला.
गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि एकदा चकली सोडली की एक ते 1.5 मिनिट आपल्याला हे पलटवायचं नाही आहे, याला झारा लावायचा नाही आहे, नाहीतर चकली आपली तुटून जाणार. 1-1.5 मिनिट झालं, याच्यावर येणारे जे बुडबुडे आहेत ते थोडेसे कमी झाले की त्यानंतर आपल्याला चकली पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.5 ते 2 मिनिटं लागतील तळून घ्यायला. जे वरचे तुम्ही बघू शकता याच्यावर जे बुडबुडे येतात ते अगदी कमी होऊन जाईल. म्हणजे तुम्ही बघू शकता ह्याचा अर्थ आहे की व्यवस्थित आपली चकली तळून झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता मस्त छान आलेला आहे आणि काटेदार अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. खायला सुद्धा खूप चविष्ट आहे आणि मस्त कुरकुरीत अशी आपली ही चकली बनवून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी आपण जे चकल्या इथे पाडून घेतलेल्या आहे ते पूर्ण चकल्या याच्यात तळून घेते. तर हे बघा, हळूहळू करत आपल्याला हे पूर्ण चकल्या इथे तळून घ्यायचे आहे. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा पटकन अगदी 15 मिनिटात बनवून तयार होणारी चकलीची रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी घरात असलेल्या पिठापासून आज आपण ही चकली बनवून तयार करून घेतलेली आहे. मी एक चकली तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी कुरकुरीत अशी ही चकली बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.